RDA, वीज अशी सगळ्याच एक महिना दोन महिना ज्याप्रमाणे कामं निघतात किंवा अडचणी येतात त्याच्यासाठी रेग्युलरली या मीटिंग्ज आम्ही घेतो मतदारसंघाच्या बद्दल. आणि तिथले माझे सगळे सहकारी जे रोज फील्डवर असतात ते साधारणपणे येऊन काय अडचणी आहेत या प्रश्न आम्ही एकत्रपणे मांडतो.
आज काय होते तुमची?
मोस्ट मला वाटतं 3-4 मोठी आव्हानं आहेत की एक पाण्याचा प्रश्न सातत्याने होतो. जलजीवन मिशनच्या एवढा मोठा निधी केंद्र सरकारकडून आला, महाराष्ट्र सरकारकडूनही तो आलेला आहे मॅच करून, आपल्याला आठवत असेल त्या काळात. पण दुर्दैवाने त्याचं इम्प्लिमेंटेशन किंवा त्याच्या मोठ्या गॅप्स आहेत. जवळपास 70-80% जलजीवन मिशनची कामं ही अर्धवट राहिलेली आहेत किंवा जर झाली आहेत पूर्ण तर त्याचा दर्जा चांगला नाही आहे आणि त्याच्यामुळे त्या सगळ्याचा रिव्ह्यू घ्यावा असं मी CR पाटलांना केंद्रातही विनंती केली होती. आणि मी CR पाटलांचे जाहीर आभार मानते की ते केंद्रातले मंत्री असताना त्यांनी आम्हाला सगळ्यांनाच शब्द दिला आहे की याचा इम्प्लिमेंटेशनचा जिथे जिथे आम्हाला वाटत आहेत की अडचणी झाल्या आहेत किंवा काही चुकीचं काम झालेलं आहे किंवा दर्जा चांगला नाही आहे ते इन्क्वायरी लावतील. त्याप्रमाणे ते सगळ्याचा फॉलोअप घेण्यासाठी आम्ही सगळ्या आज इथे दौंडमध्ये असेल, खडकवासला, मुळशी, म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघात प्रत्येक तालुक्यात हे प्रॉब्लेम्स आम्हाला दिसत आहेत. तर शाळेच्या काही खोल्या आहेत, शिक्षकांच्या जागा रिक्त आहेत, अनेक ठिकाणी घनकचराचे काही इश्यूज आहेत, काही अंगणवाड्या असतील, स्मशानभूमी असतील, या सगळ्याचा आढावा घेण्यासाठी आम्ही आलो होतो. आणि जिथे नाही आहेत तिथे सुधारणा करा आणि जिथे शाळेच्या ज्या सगळ्या ज्या खोल्या आहेत ज्या अगदी वाईट दर्जाच्या झालेल्या आहेत इतक्या वर्षात, तर त्या सगळ्या रिपेअर करा अशी मागणी सगळ्यांची होती.
नेपाळमध्ये अनेक महाराष्ट्रातील पर्यटक अडकलेले आहेत. त्यांना आणण्याची अजून हालचाली दिसत नाहीये. तिथली परिस्थिती गंभीर होत चालली.
हो, याच्यासाठी मी स्वतः MEAला विनंती केलेली आहे. आम्ही सगळे मिळून फॉलोअप करतोय. महाराष्ट्रात आणि भारतातून अनेक भागातून लोक आज नेपाळमध्ये अडकलेले, ते सुरक्षित परत यावे ह्याच्यासाठी सगळ्याच पातळीवर आम्ही प्रयत्न करतोय. आणि मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सलाही आम्ही सगळ्यांनी विनंती केलेली आहे. आणि तिथलेही काही आमच्या सगळ्यांचेच ओळखीचे लोक आहेत, कारण का अनेक वर्ष नेपाळचे आणि भारताचे संबंध अतिशय चांगले राहिलेत. अनेक तिथले लोक आहेत जे भारतात काही कामासाठी येतात, शिक्षणासाठी येतात आणि आपलेही लोक तिकडे अनेक वेळा जातात पर्यटनासाठी, दर्शन घेण्यासाठी. त्याच्यामुळे तिथे खूप कौटुंबिक संबंध आमच्या अनेक लोकांशी तिथे आहेत. त्यामुळे त्या सगळ्यांशीही आम्ही चर्चेत आहोत की काही बस करता येतील का, काही गाड्या करून करता येतील का, कसं लोकांना तिथे सुरक्षित भारतीय लोकांना परत आणता येईल आणि शांतता ही नेपाळमध्ये कशी होईल ह्याच्यासाठीही आपल्याला आठवत असेल की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अनेक असे खासदार राहिलेले, त्यांचे फार चांगले संबंध नेपाळबरोबर राहिले. DP त्रिपाठीजी जे आज दुर्दैवाने हयात नाही, पण DP त्रिपाठीजींनी भारत आणि नेपाळच्या मैत्रीसाठी खूप मोठं योगदान दिलं. म्हणजे आपले जेव्हा प्रधानमंत्री नेपाळला जायचे तेव्हा DP त्रिपाठींना आवर्जून नेपाळचं सरकार बोलवून घ्यायचं टियर 2 टियर 3 टॉकसाठी. त्याच्यामुळे अशीही नाती राहिलेली आहेत. त्यामुळे त्यांच्याही थ्रू आम्ही प्रयत्न करतोय की सुरक्षितपणे तिथेही सुरक्षित आपले जे काही लोक तिथे राहतात ते राहावे, कारण का अनेक भारतीय खूप मोठा व्यवसाय करण्यासाठीही नेपाळमध्ये राहतात.
काही आरक्षणावरून खरं तर आता ओबीसी मराठामध्ये खूप वाद सुरू आहे. काही एकीकडे GR काढलाय सरकारने, पण त्याच्यावर पण प्रश्नचिन्ह निर्माण केले जात आहेत. आणि ओबीसींचं म्हणणं आहे की त्याच्यातून GR मधून तुम्ही सरसकट देऊ नका आरक्षण.
मला वाटतं या सगळ्या प्रश्नांची उत्तरं माननीय मुख्यमंत्र्यांना हा प्रश्न विचारला तर जास्ती योग्य राहील, कारण का गेले 8 दिवस वर्तमानपत्रात आणि चॅनल्समध्ये आणि साधारणपणे समाजात नक्की काय कुणाला लाभ मिळणार आहे हे स्पष्टच होत नाही आहे. त्यामुळे कळतच नाही कुणाला की नक्की इम्पॅक्ट काय आहे त्याचा. त्याच्यामुळे मला असं वाटतं हे सगळे प्रश्नाची उत्तरं फक्त आणि फक्त या राज्याचे माननीय मुख्यमंत्रीच देऊ शकतात, कारण का GR त्यांच्या सरकारने काढलेला आहे आणि त्यांच्याच सरकारमध्ये 2 गट आता झालेले आहेत.
ते देखील
त्याच्यामुळे सरकारमधलेच लोक जर GRला चॅलेंज करणार असतील तर हे काहीतरी नवीनच खरं तर बघायला मिळतं.
गॅजेटरच्या विरोधात आता जनहित याचिका दाखल झालेली आहे, आता आव्हान देणारा, आणि हा मराठा GR रद्द करा असं त्यात म्हटलेलं आहे. त्याची सुनावणी सुद्धा आता सोमवारपासून होणार आहे असं म्हटलंय.
नाही, नाही, ह्या सगळ्याची उत्तरं सरकारने दिला पाहिजेत ना. सरकारने ज्या पद्धतीने हे सगळे GR काढले आणि ते तर म्हणत होते की त्यांनी लॉ आणि ज्युडिशियरी डिपार्टमेंटशी सविस्तर चर्चा केली आहे, त्याच्यामुळे या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज जे काही राज्यामध्ये चाललेलं आहे त्याला पूर्णपणे जबाबदार महाराष्ट्राचं सरकार आहे. जाहिराती तर खूप खूप मोठ्या झाल्या, पण त्यांची अंमलबजावणी व्हायला पाहिजे.
ओबीसी पण आक्रमक होताना दिसत आहेत. ते देखील मोर्चा घेऊन, महामोर्चा घेऊन मुंबईला जाण्याची तयारी.
हे खूप म्हणजे मिसहँडल केलेलं काम आहे. ज्या महाराष्ट्रामध्ये गुणागोविंदाने, प्रेमाने, आदराने, विश्वासाने आपण सगळेच राहिलेलो होते एकत्र, पण ह्या काही लोकांच्या काही स्टेटमेंट्स असतील किंवा सगळ्यांची चर्चा न, मी अनेक वेळा विनंती केलेली आहे महाराष्ट्राच्या सरकारला की तुम्ही ऑल पार्टी मीटिंग बोलवा, सगळ्यांना कॉन्फिडन्समध्ये घ्या, आमची बोलायची मदत करा.